नमस्कार, मी Samiksha. Welcome back to my YouTube channel Samikshas Vlog. तर आज आहे 21 जुलै आणि गुरुपौर्णिमेचा मोठा उत्सव संपूर्ण देशात मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. तर मी सुद्धा माझ्या गुरूंचे दर्शन घेण्यासाठी चालली आहे. तर मी सकाळी जाणार होते, पण म्हटलं की सकाळी मला एक काम होतं, तर मग मी आता 6 वाजलेत आणि आत्ता चालले. तर पप्पांना म्हटलं की मला सोडा आणि तितक्यात जोरात पाऊस आला. मग थोडा वेळ थांबलेलो आणि त्यानंतर मग निघाले. मला वाटलं लेट होईल, कारण की मला आरती मिस करायची नव्हती. सो आत्ता पप्पा सोडवायला आलेत. gurupornima हा मुख्यतः गुरूंबद्दल कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्याचा दिवस मानला जातो. प्राचीन काळात विद्यार्थी आश्रमात शिक्षण घेत असताना भावपूर्ण श्रद्धेने गुरुपूजन करून गुरुदक्षिणा देत होते. चारही वेदांवर पहिल्यांदा भाष्य करणाऱ्या व्यास ऋषींची आजच्या दिवशी पूजा केली जाते. तर आज मी आले माझे श्रद्धास्थान असणाऱ्या म्हणजे साईबाबांच्या मंदिरात आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी साईबाबांच्या मंदिरात खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. जसं की तुम्ही पाहू शकता किती मोठी लाईन होती. तर मग आणि गाभारासुद्धा पूर्ण लाईनीने भरलेला. तर मग मी म्हटलं की डायरेक्ट दर्शन घ्यावे. Thank God की आरती सुरू झाली नव्हती. तर सगळ्यात आधी साईबाबाचं दर्शन घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते की वेगवेगळे प्रोग्राम असतात, तर आपण त्यांच्या सगळ्यांचा आनंद घेऊ. तर आज आपण इथेच gurupornima साजरी करणार आहोत. तर तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा अशी मी आणि तुम्ही पाहशालच अशी मी आशा करते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण मंदिर हे फुलांनी सजवलं जातं आणि जसं तुम्ही एंट्रीला पाहिलंच असेल की जशी एंट्री केली तशी सगळीकडे नुसतं फुलंच फुलं दिसत होती. समोर समया ठेवलेल्या आहेत खूप खूप साऱ्या.
सो आता इथे थोड्या वेळात भजन चालू होईल, तर त्याआधी मी बाकीच्या देवांचं दर्शन घेऊन येते.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
प्रभात समयी नभा शुभरवी प्रभा फाकली, स्मरे guru सदा अशा समयी त्या छळे नाकली. म्हणून कर जोडुनी करवता guru प्रार्थना, समर्थ guru साईनाथ पुरवी मनोवासना.
संपूर्ण मंदिरात फक्त उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते आणि तुम्ही जिकडे तिकडे बघाल तर सगळीकडे नुसते साईबाबांच्या नावाचाच गजर चालू होता. त्यानंतर मग मी चावडीचं दर्शन घेतलं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हजारो भाविक फक्त साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात येतात. त्याचप्रमाणे जर तुम्ही साईबाबाच्या मंदिरात आलात तर तुम्हाला इथे एकाच वेळेस सगळ्या देवांचंसुद्धा दर्शन होतं. त्यानंतर हे लास्टचं मंदिर आहे, जे श्री दत्त मंदिर आहे. तर इथलं श्री दत्तांचं दर्शन घेऊन त्यानंतर मग मी आरतीला जाणार होते. आरतीची अनाऊन्समेंट झालेली, तर दत्तांचं दर्शन वगैरे घेऊन झालं आणि त्यानंतर इथे बघते तर ऑलरेडी एवढे लोक बसलेले आणि थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होणार होती.
समाश्रितानां स्वच्छायया पारमपाकरोतु उपासना साईनाथ नमे मयोपासविनाशुवस्व दयानिधे श्री साईनाथ चरणामृतपूतचित्ता तत्पादसेवनतः सततं च भक्त्या संसार.
प्राण बसे हैं शिर्डी की समाधि में प्राण बसे.
मेरे साईनाथ
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. प्रभात समयी नभा शुभरवी प्रभा फाकली, स्मरे guru सदा अशा समयी त्या छळे नाकली. म्हणून कर जोडुनी करवता guru प्रार्थना, समर्थ guru साईनाथ पुरवी मनोवासना.